नमस्कार. आज आपण गीताईचा अध्याय आठवा ऐकणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव अक्षरब्रह्मयोग आहे आणि गीताईमध्ये प्रयाण साधना किंवा सातत्य योग असं आहे. आज आपण आठवा अध्याय ऐकण्याच्या आधी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट टाकायला विसरू नका. चला तर मग ऐकूया गीताई अध्याय आठवा. अर्जुन म्हणाला, ब्रह्म ते बोलिले काय, काय अध्यात्म कर्म ते, अधिभूत कसे सांग, अधिदैव हि ते तसे, अधियज्ञ कसा कोण, ह्या देही बोलिला असे, प्रयाणी हे कसे योगी, निग्रही तुझ जाणती. श्री भगवान म्हणाले, ब्रह्म अक्षर ते थोर, अध्यात्म निज भावतो, भूतसृष्टी घडे सारी, तो जो व्यापार कर्मते, अधिभूत विनाशी जे, जीवत्व अधिदैवत, अधियज्ञ असे मीची, ह्या देही यज्ञपूत जो, अंतकाळी ही माझेची, चित्ती स्मरण राखुनी, देह सोडून गेला तो, मिळे मजन संशय, जो जो आठवुनी भाव, शेवटी देह सोडितो, मिळे त्या त्याची भावास, सदा त्यातची रंगला, म्हणून सगळा काळ, मज आठव झुंजतू, मनबुद्धी समर्पुनी, मज निशंक पावसी, अभ्यासी चित्त जोडूनी, योगी अन्य न लक्षुनी, पुरुषास महादिव्य, पावे सतत चिंतुनी, सर्वज्ञ करता गुरुजो पुराण, सूक्ष्माहुनी सूक्ष्म अचिंत्य रूप, गिळूनी अंधार उजेडला जो, तो चिंतूनिया प्रभु सूर्यवर्ण, प्रयाणकाळी स्थिर चित्त राखे, प्रेमे तसा योग बळे कसून, भ्रूसंगमी प्राण जडून ठेवी, तेव्हा मिळे त्या पुरुषास दिव्य, जे घो किती अक्षर वेद वेत्ते, विरक्त यत्ने मिळती जयास, जे ब्रह्मचर्ये पद इच्छिताती, ते सांगतो मी तुझ तत्वसार.
लावूनी सगळी द्वारे कोंडूनी मज अंतरी. मस्तकी प्राण राखूनी चढला धारणेवरी. मुखे ओम ब्रह्म उच्चारी अंतरी मज आठवी. ह्या परी देह ठेवूनी जाय थोर गतीस तो. अनन्य चित्त जो नित्य स्मरे मज निरंतर. सदा मिसळला योगी तो सुखे मज पावतो. पावले मोक्ष सिद्धीस महात्मे मज भेटुनी. दुःखाचे घर ज तो जन्म न घेतीची अशाश्वत. ब्रह्मादिलोक ते सारे माघारे घालिती पुन्हा. माझी भेट घडे घडे तेव्हा जन्मणे मग खुंटले. होतसे ब्रह्मदेवाचा सहस्र युग दिन तो. तेवढीची तशी रात्र कालोपासक जाणती. अव्यक्तापासून होती भूते व्यक्त दिनोदयी. रात्र होता लया जाती सगळी मग त्यातची. तीची तीची पुन्हा भेत भूते त्यांचे काही न चालता. दिनाती मरती सारे उदयी जन्म पावती. अव्यक्त दुसरे तत्व त्या अव्यक्ता पलीकडे. नाशता सगळी भूते न नाशे जे सनातन. त्यास अक्षर हे नाम तीची शेवटची गती. माझे परम ते धाम जेथूनी परते चिना. लाभे अनन्य भक्तीने पार्था पुरुष थोरतो. ज्यातही राहती भूते ज्याने विस्तारिले जग. कोण्या काळी कसा देह ठेवूनी येथ साधक. संसारी पडतो किंवा पावतो सिद्धी ऐकते. अग्नीने दिन शुक्लार्ध उत्तरायण जोडुनी. जायतो गाठतो ब्रह्म शेवटची शेवटी ब्रह्म जाणुनी. धूमाने रात्र कृष्णार्ध दक्षिणायन जोडुनी. जायतो परते येथ चंद्रलोकास पाऊनी. उजेड आणि अंधार दोन्ही मार्ग अनादि हे. सुटका करीतो एक एक फेऱ्यात टाकितो. असे हे मार्ग जाणूनी योगी मोह न पावतो. म्हणून सर्वदा राहे योगाने जोडिला चितू. यज्ञात दानात तपात तैसे जे बोलिले अध्ययनात पुण्य ते लंघितो सर्वची जाणुनी हे योगी चढे आद्यपदास थोर. Geetai- Adhyay आठवा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.